शहरातील सर्व भागात घंटागाड्या गेल्याच पाहिजेत, प्रियंका राजपूत. जालना शहर स्वच्छ ठेवण्यासाठी शहरातील सर्वच प्रभागात घंटागाड्या नियमित गेल्याच पाहिजेत, अशा सूचना महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त प्रियंका राजपूत यांनी शनिवारी सकाळी दिल्या. राजपूत यांनी सकाळीच महानगरपालिका गाठत घंटागाड्याची पाहणी करून स्वच्छता कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. स्वच्छतेच्या कामात हायगाय खपवून घेतली जाणार नाही, असा इशाराही राजपूत यांनी दिलाय.
येस मॅडम, 2 वाजेपर्यंत.
हां. हो, ऑफकोर्स.
गाड्या आतमध्ये.
सी, म्हणूनच म्हटलं मला आणि हां.
टायमिंग हा ते बघा.
ऋषीला बोलवा. ऋषी, मला फाईली पाहिजे घरी आत्ता दुपारी दुपारी 2 वाजेपर्यंत ना.
नाही, ते एक वाहन सगळे वाहनच्या म्हणजे सचिनकडे सगळं पाहिजे ते ऋषीचा विषय नाही.
घंटागाडीची फाईल. नाही, सचिनला सांगा वाहनची फाईल, म्हणजे आपण नवीन घंटागाड्या घेतल्या ते.
हम्म.
आणि ऋषीला काय सांगायचं, ह्यांचं ड्रायव्हरचं आपल्याकडे ऋषीकडे नसेल ना?
नाही नाही, हे सगळं याच्याकडे सचिनकडे आहे.
सचिनकडेच आहे ड्रायव्हरचं पण.
हां.
हां, ठीक आहे. ड्रायव्हरची फाईल, म्हणजे ह्यांच्या कॉन्टॅक्ट फाईल आणि वाहनांची फाईल, नवीन ज्या गाड्या आहेत त्याचं बघू काय कसं आहे.
फोटो फोटो
मेंटेनन्सचा तो इश्यू होतो आहे ना, ते बघायचं. ते गाडी नवीन आहे, त्याला वॉरंटी गॅरंटी असते.
हो हो.
म्हणजे ते पाहिजे. हां, म्हणजे कसं, let me study त्याच्यात काय पॉईंट्स दिले त्याप्रमाणे आपल्याला मग त्यांना कसं कंपल्.
Yes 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 yes.